छत्रपती संभाजी महाराज यांची 368वी जयंती देशभरात श्रद्धा आणि अभिमानाने साजरी केली जात आहे. केवळ मराठा इतिहासातच नव्हे, तर संपूर्ण भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात धर्मासाठी प्राणार्पण करणाऱ्या महान योद्ध्यांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे सर्वोच्च स्थान आहे. याच अनुषंगाने आमदार रोहितदादा पवार मित्र मंडळ व शंभूराजे कुस्ती संकुल जामखेड यांच्या वतीने मंगेशदादा आजबे यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड शहरातील खर्डा चौक या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या हस्ते संभाजी महाराजांच्या मूर्तीचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी शंभूराजे कुस्ती संकुलचे संचालक मंगेशदादा आजबे, सूर्यकांत नाना मोरे, विजूशेठ कोठारी, बाप्पू कारले, संपत नाना राळेभात, सुंदरदास बिरंगळ, चिराग आजबे, उमर कुरेशी, गणेश हगवणे, नरेंद्र जाधव यांच्यासह अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी जय, भवानी जय, भवानी! हर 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 हर!
शंभूराजे कुस्ती संकुल स्थापना केल्यापासून शंभूराजे जयंती साजरी करण्यात येत आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर शंभूराजेची प्रेरणा, शंभूराजांचं चारित्र्य आणि त्या माध्यमातून आम्ही आज शंभूराजे कुस्ती संकुलाच्या माध्यमातून आम्ही आज बरेचसे मल्ल घडत आहेत आणि त्यानिमित्त सर्व तालुक्यातील सर्व जनतेला शंभूराजे जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. असं राहिलं आहे की छत्रपती संभाजी महाराजांनी आत्तापर्यंत त्यांच्या जीवनातील सर्व लढाया जिंकल्या आहेत. एकही लढाईमध्ये त्यांनी हार मानली नाही. ती आम्ही तरुण पिढीने चालावं यासाठी आम्ही जयंतीचा उपक्रम दर 2019 राबवित आहे.
दैवत छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती या ठिकाणी शंभूराजे क्रीडा संकुल आणि समस्त जामखेडकरांच्या वतीने साजरी केली जात आहे. यामध्ये आपणा सर्वांना माहीत आहे की राजे नेहमीच अन्यायाविरुद्ध लढत राहिले, चुकीच्या प्रथा परंपराविरुद्ध लढत राहिले, जे अन्याय अत्याचार करतात त्यांच्या विरुद्ध लढा दिलेला आहे. आणि यामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवेल की राजे कोणतीच लढाई हरलेली नाही आणि या लढाई न हरण्याच्या मागचं तेच कारण आहे, जेव्हा तुमचे आचार विचार शुद्ध असतील, तुमचा उद्देश एकदम चांगला विचार करण्याचा असेल, सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याचा उद्देश असेल, तर तुम्हाला कोणतीच लढाई हरावी लागत नाही. तुम्ही नेहमीच विजेते होणार, जगत जेते होणार, यातून असा स्पष्ट संदेश जातो.
आपण अशा जयंतीनिमित्त अशा महामानवास सर्वजण अभिवादन करूया आणि चांगल्या आचारविचारांनी पुढे जाऊया, अन्यायाविरुद्ध लढूया आणि न्याय देण्यासाठी कायद्याने वागणाऱ्या नागरिकांना नेहमीच सर्वांनी संरक्षण आणि सपोर्ट दिला पाहिजे, त्यांच्या बाजूने राहिलं पाहिजे. सोशल मीडियावरती वैचारिक त्यांची मतं न बनवता अधिकाधिक वाचन करावं, राष्ट्रपुरुषांचे जे पुस्तक आहेत त्याच्यावरती वाचन करावं, त्यातून बोध घ्यावा आणि भारत राष्ट्र अधिक बलशाही कसं बनवता येईल, एक चांगली नागरिकांची पिढी कशी घडवता येईल, सुसंस्कृत नागरिक कसे घडवता येतील यासाठी ज्येष्ठांनी पण काम करावं आणि तरुणांनी पण त्या दिशेने प्रवास करावा, पुस्तकाचं वाचन जास्त करावं.